akola जिल्ह्यातील तांदळी शिवारातील एका विहिरीत एक नीलगाय पडली. रेस्क्यू ऑपरेशन राबवून नीलगाईला विहिरीबाहेर काढत जीवनदान दिलं. नीलगाय विहिरीत पडल्याची माहिती मिळताच वनविभागाचे गजानन डाखोरे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ही माहिती वनरक्षक मनीष हुमने आणि वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे यांना दिली. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी वनोजा येथील वन्यजीव रक्षकांना रेस्क्यूसाठी पाचारण केलं. माहिती मिळताच वन्यजीव रक्षक आदित्य इंगोले, प्रवीण गावंडे, शुभम हेकड, मोहन रोहनकार आदी घटनास्थळी दाखल झाले. यासोबतच काटेपूर्णा वन्यजीव अभयारण्य येथील वनरक्षक कांबळे तसेच त्यांचे सहकारी दत्ता शेलकर, अक्षय डाखोरे हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. वाशिम प्रादेशिक वनविभागाचे उपवन संरक्षक अभिजित वायकोस यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू ऑपरेशन राबवून एका तासांच्या अथक परिश्रमानंतर नीलगाईला विहिरीबाहेर काढून जीवनदान देण्यात आलं.